ठिकाण पुणे जिल्ह्याच्या लोणी काळभोर गावातील वडाळे वस्ती. सोमवारी एकतीस मार्चच्या दिवशी रात्री अकराच्या सुमारास नेहमीप्रमाणे रवींद्र काळभोर हे घराबाहेर पलंगावर झोपले होते. पण रात्रीतून त्यांच्यासोबत असं काही घडलं की सकाळी ते रक्ताच्या थारोळ्यात दिसले. त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. पोलिसांना ही धक्कादायक बातमी कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. काही तासांनी रवींद्र काळभोर यांची पत्नी शोभा काळभोर आणि gorakh kalbhor या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्या दोघांनी धक्कादायक खुलासे केले. पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने पतीला संपवलं होतं. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आणि भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्याकांडानंतर पुणे जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेला. दहा वर्षांपासून ओळख, त्यानंतर अनैतिक संबंधाला झालेली सुरुवात ते त्याचा भयंकर शेवट, हा घटनाक्रम काय? पत्नी माहेरी गेलेली असताना त्या एका फोनवरून रवींद्र काळभोर यांच्या हत्येचा कट कसा शिजला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पुण्याच्या हवेली तालुक्यातील लोणी काळभोर हे गाव. या परिसरातील वडाळे वस्तीत पंचेचाळीस वर्षीय रवींद्र काळभोर हे आपली पत्नी शोभा आणि दोन मुलांसोबत वास्तव्यास होते. gorakh kalbhor हा देखील याच गावातील रहिवासी. रवींद्र आणि गोरख यांच्या शेतीचा बांधाला बांध आणि घर जवळच होतं. दोघांच्या घरांमध्ये शंभर मीटरचं अंतर. दहा वर्षांपासून गोरखचं रवींद्रच्या घरी येणं जाणं असायचं. गोरखने रवींद्रला साडेतीन लाख रुपये वापरण्यासाठी दिले होते. दोघांनी मिळून एक चार चाकी गाडी खरेदी केल्याचीही चर्चा आहे. शेती कामाच्या निमित्ताने बऱ्याचशा गोष्टी ते आपापसात सामायिक पद्धतीने करत असत. रवींद्रला दारूचं व्यसन होतं, त्यामुळे अनेकदा गोरख त्याला दारू पाजत असे आणि दारू पिऊन घरी आल्यानंतर आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेऊन तिला मारहाण वगैरे करत असे. त्यात गोरख हस्तक्षेप करायचा म्हणून रवींद्रचा संशय अजून बळावला. या कारणावरून पती पत्नीमध्ये सारखं भांडण व्हायचं. एकोणतीस मार्चला देखील दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. त्याचा परिणाम असा झाला की गुढीपाडव्याच्या सणानिमित्त सुट्टीसाठी आलेल्या दोन्ही मुलांना घेऊन शोभा आपल्या माहेरी निघून गेली. दरम्यान शोभा आणि गोरखचा फोनवर कॉन्टॅक्ट झाला. रवींद्रकडून सतत होणाऱ्या त्रासाला शोभा वैतागली होती, त्यामुळे त्याचा बंदोबस्त करण्याचं शोभानं ठरवलं. आपला नवरा रवींद्रला मारहाण करून अपंग बनवायचं आणि त्याला आयुष्यभरासाठी एकाच जागेवर बसवायचं असा कट तिने गोरखसोबत फोनवरच रचला. त्यानंतर सर्व गोष्टी प्लॅनिंगनुसार करायचं ठरलं. एकतीस मार्चच्या रात्री रवींद्र घरी एकटेच होते. त्या दिवशी देखील ते नशेतच असल्याचं सांगितलं जातंय. रात्री अकराच्या सुमारास ते घराबाहेरील पलंगावर झोपले होते. त्यानंतर मध्यरात्री दोन वाजेनंतर गोरख त्यांच्या घराजवळ आला. गोरखने रवींद्र झोपेत असतानाच त्यांच्या डोक्यात मोठ्या दगडाने आणि फावड्याने जोरात वार केले. ते घाव एवढे भयंकर होते की रवींद्र त्यांचा जागीच मृत्यू झाला.
त्यानंतर घाबरलेल्या गोरखने तेथून पळ काढला. एक एप्रिलची सकाळ झाली. आजूबाजूच्या शेजारच्यांना रवींद्र रक्ताच्या थारोळ्यात दिसले. सकाळी साडेसात वाजता काळभोर पोलीस स्टेशनला एक फोन गेला आणि तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रवींद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. रवींद्र यांचा खून झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी त्या दृष्टीने तपासाला सुरुवात केली. रवींद्र काळभोर यांच्या हत्येनंतर पोलिसांनी वडाळे वस्ती परिसरातील लोकांकडे आणि शेजाऱ्यांकडे चौकशी केली. त्यावेळी पोलिसांना रवींद्र यांची पत्नी शोभा आणि गोरख यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांना त्या दोघांवरही संशय आला. पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. शोभा आणि गोरखने अगोदर उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच दोघांनी गुन्हा कबूल केला. शोभा आणि गोरख यांच्यातील अनैतिक संबंधांना रवींद्र यांचा अडथळा निर्माण होत होता आणि त्यामुळे त्या दोघांनी मिळून रवींद्र काळभोर यांचा काटा काढण्याचा कट रचला. सोमवारी रात्री गोरखने रवींद्र यांच्यावर हल्ला करून त्यांना कायमचं संपवलं. त्यानंतरही शोभा आणि गोरख दोघेही जणू काहीच घडलं नाही असं वागत होते, पण पोलिसांनी अवघ्या तीन तासातच या प्रकरणाचा उलगडा केला. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास पूर्ण झाला. रवींद्र काळभोर यांचे भाऊ भाऊसाहेब काळभोर यांच्या फिर्यादीनुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे तीन, कलम तीन उपकलम पाच आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस उपकलम एक सह कलम एकशे पस्तीस प्रमाणे शोभा रवींद्र काळभोर वय वर्ष बेचाळीस आणि गोरख त्र्यंबक काळभोर वय वर्ष एक्केचाळीस या दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्याकांडाने पुणे हादरलं होतं. अनैतिक संबंधातून सतीश वाघ यांच्या पत्नीनेच त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती. आता रवींद्र काळभोर यांचं हे प्रकरण समोर आल्यानंतर पुन्हा एकदा अनैतिक संबंध आणि त्यातून पतीची हत्या या विषयावर चर्चा रंगू लागल्यात. देशभरात अशा बातम्या सातत्याने समोर येऊ लागल्याने विवाहित पुरुषांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं देखील बोलल्या जात आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.